जय महाराष्ट्र मित्रांनो, मुंबईतून सर्वात मोठी घोषणा उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेसाठी नक्कीच आनंददायी, तर महायुती तुटल्याची सर्वात मोठी पक्की खबर. मित्रांनो, नेमकं काय घडलंय महाराष्ट्रामध्ये? सध्या राज्याच्या राजकारणावरती उद्धव ठाकरेंची प्रचंड छाप सध्या पडताना दिसते आणि या छापनुसारच महाराष्ट्राच्या राजकीय गोटामध्ये उद्धव ठाकरेंचं नेतृत्व आता प्रखरतेने पुढे येतंय आणि एकनाथ शिंदेंना घेरण्यासाठी भारतीय जनता पार्टीने मोठे प्लॅन केल्याची ही देखील चर्चा असतानाच आता युती तुटल्याची घोषणा थेट केली आहे. नेमकं काय घडलंय आणि पडद्याच्या मागे सत्तेतून बाहेर काढण्याच्या हालचाली चालू झाल्यात का, यासह घेतलेला हा मोठा आढावा मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघूया. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणामध्ये भारतीय जनता पार्टीच्या तावडीत आता एकनाथ शिंदेची शिवसेना पूर्णपणे कोलमडल्याचं चित्र जाणवतंय. महाराष्ट्रामध्ये जेव्हा जेव्हा भाजपा सत्तेवरती आली तेव्हा तेव्हा त्यांनी आपल्या सगळ्या मित्रपक्षांना संपवण्याचा प्रयत्न केला होता. त्याला उद्धव ठाकरे देखील अपवाद ठरले नाही. 2014 ते 2019 या कालावधीमध्ये आणि 19 ते काही पुढील कालावधीमध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला संपवण्यासाठी भाजपने जणू काही ठेका घेतला होता. अशा प्रकारे आमदारांना निधी नाकारणं, आमदारांच्या भ्रष्टाचाराचे मोठमोठे प्रकरण बाहेर काढणं किंवा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची गोची करणं या सगळ्या प्रयत्नांचा भारतीय जनता पार्टीने पराकाष्ठा केली होती. आणि आता त्याच प्रकारे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला देखील मोठ्या मोठ्या संकटात ढकलल्याची चर्चा सुरू झाली आहे. मुंबईमध्ये आपण गेल्याच आठवड्यामध्ये पाहिलं की मुंबईत एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडे ज्या ज्या नगरसेवकांनी प्रवेश केला आहे ते उद्धव ठाकरेंचे नगरसेवक जवळजवळ 30च्या आसपास नगरसेवकांची संख्या आहे, ते पुन्हा ठाकरेंच्या गळाला लागले आहेत आणि त्यांचा प्रवेश लवकरच मोठ्या स्वरूपात केला जाईल. कारणही तसंच आहे, राज ठाकरे यांच्याशी उद्धव ठाकरेंची मुंबईत जर युती झाली तर मात्र शिंदेच्या एकाही नगरसेवकांना मुंबईत निवडून येणं खूप अवघड होऊन जाईल, अशा प्रकारचं दिसतंय वातावरण. त्यामुळे त्या नगरसेवकांनी आपली पुन्हा वाट धरली आहे मातोश्रीची आणि भाजपला नेमकं हेच पाहिजे होतं, कारण की मुंबई महानगरपालिकेच्या जागा वाटपाच्या पूर्ण घडामोडीमध्ये शिंदे गट जास्त जागा मागेल हे भाजपला माहीत होतं. परंतु आता मात्र त्यांच्याच नगरसेवकांनी जर त्यांना धोका दिला आणि ते उद्धव ठाकरेंकडे गेले तर मात्र एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला जास्त जागा देता येणार नाहीत आणि भाजपचा यावेळी महापौर होईल असं सध्या भाजपला वाटतंय. त्याच वेळी मित्रांनो, मुंबई, ठाणे, नवी मुंबई, कल्याण या महानगरपालिकांमध्ये सध्या सर्वात मोठी घोषणा केली असल्याचं जाणवतंय. एकनाथ शिंदे यांच्या विरोधात भाजपचे नेते असणारे आणि कॅबिनेट मंत्री गणेश नाईक आक्रमकपणे उभे राहिले आहेत. ठाण्यात मी एकनाथ शिंदेची सत्ता उतरवणार, घमेंड उतरवणार, अहंकार उतरवणार असं म्हणत गणेश नाईकांनी थेट शिंदेंना चॅलेंज दिले होते आणि आज गणेश नाईकांच्या नवी मुंबई येथील बालेकिल्ल्यामध्ये एकनाथ शिंदेंनी आपला जाहीर मेळावा घेतला आणि मोठा प्रवेश घेतला. यावेळी अंकुश कदम, स्वराज्य पक्षाचे उपाध्यक्ष, यांनी आपल्या असंख्य कार्यकर्त्यांसह एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश केला आणि हा प्रवेश होत असताना नवी मुंबई महानगरपालिका आम्ही स्वबळावरती लढणार असं शिंदे गटाच्या नवी मुंबईतील बहुसंख्य नेत्यांचं म्हणणं होतं. कारण की शिंदे सेनेला टार्गेट करण्यात गणेश नाईकांचा खूप मोठा वाटा आहे. यामुळे नवी मुंबई महानगरपालिका आम्ही जवळजवळ आता स्वबळावरती लढतोय असा थेट इशारा एकनाथ शिंदेंनी भाजपला दिल्यामुळे भाजपा आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्ये आता पुरतं बिनसल्याचं चित्र आहे. तिकडे ठाण्यामध्ये गणेश नाईक एकनाथ शिंदेची सत्ता उतरवण्याच्या तयारीमध्ये आहेत आणि इकडे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये उद्धव ठाकरे, राज ठाकरे यांचं वजन जास्त झाल्याने आता महायुती तुटल्यास उद्धव ठाकरेंना तिथे फायदा होईल. नवी मुंबईतही अशाच प्रकारचं राजकारण पाहायला मिळेल. गणेश नाईक आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या दोघांच्या भांडणामध्ये उद्धव ठाकरेंचा इथे वर्चस्व पाहायला मिळू शकतो आणि ठाण्यात देखील मनसे आणि उद्धव ठाकरेंची युती झाली, तिथे देखील त्रिशंकू नगरसेवक निवडणुका होऊ शकतात आणि त्यांना मोठा फटका बसू शकतो. यामुळे आता ठाणे, नवी मुंबई, कल्याण डोंबिवली या शहरामध्ये भाजप एकनाथ शिंदे यांची युती होणं आता जवळपास निश्चित झाले. युती होणार नाही, कारण की तशा प्रकारच्या खूप मोठ्या घोषणा त्या त्या मेळाव्यातून होत आल्यात. यामुळे इथे सगळे पक्ष स्वबळावरती, तर उद्धव ठाकरे, राज ठाकरे ह्या युतीमधून लढतील अशी शक्यता आहे. त्यामुळे ही मोठी घोषणा सध्या भाजपला अडचणी आणू शकते, एकनाथ शिंदेना देखील अडचणी आणू शकते. आगामी काळात काय होऊ शकतं बघूया, परंतु सध्या मात्र महायुती तुटल्याचं सध्या जाहीर होतंय. मित्रांनो, या सगळ्या राजकीय घडामोडी महाराष्ट्राच्या राजकीय दृष्टिकोनातून खूप मोठ्या स्वरूपामध्ये आहेत, कारण की आगामी मुंबई महानगरपालिकेची निवडणूक झाल्याच्या नंतर एकनाथ शिंदेंना आणि अजित पवारांना भाजपा सोडून देखील देऊ शकते, त्यांना सत्तेतून बाहेर देखील काढू शकते असा काही पत्रकारांचा अंदाज आहे. त्यामुळे इतरत्र त्रास झाला तर सत्तेतून बाहेर निघण्याच्या देखील काढण्याच्या देखील हालचाली भाजप करू शकते असा महत्त्वाचा अंदाज आहे. त्यामुळे आगामी काळात महाराष्ट्रात काय घडतंय त्यावरती आपण लक्ष देऊन आहोत. मात्र राज्यात घातलेल्या निवडणुका, होऊ घातलेल्या निवडणुका यामध्ये मात्र भाजपा सध्या अजित पवार आणि एकनाथ शिंदेंना चेकमेट करून पुढे गेल्याचं चित्र निर्माण झालंय. मित्रांनो, यावरती आपल्या काय आहेत प्रतिक्रिया त्या आमच्यापर्यंत पोहोचवा.